श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या नऊ एप्रिलला गुढीपाडवा आहे. गुढीपाडवा म्हणजे साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे हे चालूच असतात, ते काही संपायचं नाव घेत नाही. तसेच घरामध्ये आजारपण देखील असते, पैशांची टंचाई देखील असते, आर्थिक टंचाई असते. पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा आपण मेहनत तर घेत असतो पण आपल्याला त्याचा पाहिजे तसा मोबदला हा मिळत नाही. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी काही उपाय आणि काही सेवा या करायच्या आहे की ज्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल आणि या सर्व समस्या दूर होतील. तर कोणते उपाय करावे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करत असतो ती सेवा खूप फलदायी ठरत असते. आपल्याला गुढी उभारायची आहे तर ती गुढी आपल्याला सकाळी दहाच्या आतच उभारायची आहे, कारण की तोपर्यंत शुभ मुहूर्त आहे. आपण शुभ मुहूर्तावरती जर गुढी उभारली तर ते आपल्यासाठी देखील खूप शुभ मानलं जातं. जेव्हा पहिल्यांदा सूर्याची किरणे पडतील आणि ती जर आपल्या गुढीवरती पडली तर आपलं पूर्ण आयुष्य हे सुखकर होतं असे म्हणतात. जो तांब्या आहे त्या तांब्यावरती ही किरणे पडली पाहिजे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये देखील सकारात्मक ऊर्जा ही संचारते. आपण गुढी उभारत असतो त्या अगोदर आपल्याला त्या खालची जागा स्वच्छ करायची आहे. मग तुम्ही थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडीशी हळद आणि गोमूत्र टाकायचं आहे आणि हे पाणी तुम्ही जिथे पण गुढी उभारणार आहात तिथे खाली स्प्रे करायचं आहे किंवा तुम्ही या पाण्याने तिथे फरशी देखील पुसून घेऊ शकता. यामुळे काय होईल तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होणार नाही व माता लक्ष्मीचा देखील आपल्याला आशीर्वाद मिळेल. जेव्हा एखादी जागा स्वच्छ असते तिथे माता लक्ष्मी असते असे म्हणतात आणि घरामध्ये अडगळ अडचण असेल तर माता लक्ष्मी ही येत नाही असे म्हणतात. त्यामुळे आपण स्वच्छ जागा करायची आहे. नंतर एक चौरंग ठेवायचा आहे. चौरंगाभोवती आपण रांगोळी काढायची आहे. आपण जो गुढी उभारण्यासाठी बांबू घेणार आहोत तो आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. मग अगदी तुम्ही गरम पाण्याने त्याला स्नान घातले तरी पण चालेल. काठीला थोडेसे तेल देखील लावून घ्यायचे आहे. स्वच्छ आपण ही काठी पुसून घेतल्यानंतर या काठीला आपल्याला हळदी कुंकू लावायचे आहे. नंतर निमुळत्या टोकावरती आपल्याला नवीन साडी लावायची आहे. शक्यतो तरी तुम्ही केसरी रंगाची साडी लावावी. काळ्या रंगाची साडी आपण गुढीला चुकूनही लावू नये. आपण जेव्हा एखादं शुभ कार्य करत असतो तेव्हा आपण लाल रंगाचे वस्त्र परिधान करत असतो. तसेच आपण जेव्हा शुभ कार्य असतं तेव्हा काळा रंग हा वर्ज्य करत असतो. त्यामुळे आपण काळ्या रंगाची साडी किंवा ब्लाऊज पीस हा गुढीला लावायचा नाही. त्यानंतर आपल्याला अकरा आंब्याची पाने घ्यायची आहे. आंब्याची पाने घेतल्यानंतर ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर गंगाजलाने ही पाने धुवून घ्या. नंतर आपल्याला कडुलिंबाची डाळी घ्यायची आहे. अगदी कडुलिंबाची थोडीशी पाने असली तरी पण चालेल किंवा आंब्याची जर कमी पाने भेटली तर तुम्ही पाच पाने अगदी लावली तरी पण चालेल. साखरगाठीची माळ जी मिळते ती देखील आपल्याला यामध्ये बांधायची आहे आणि फुलांची माळ देखील यामध्ये बांधावी. त्यानंतर आपण हळदी कुंकू लावावे आणि या गुढीवरती आपण कलश ठेवायचा आहे. तो उलटा ठेवायचा आहे. पात्र आपल्याला उपड्या प्रकारे ठेवायचा आहे. मग तुम्ही घेताना तांब्याचाच कलश घ्यावा. या तांब्याच्या कलशावर देखील आपण कुंकवाने पाच बोटे ही काढून घ्यायची आहे. त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तसेच आपण गुढीच्या खाली शुद्ध तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. या गुढीला आपल्याला नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे. आपण मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती तुम्ही गुढीला सांगायची आहे. तसेच आता आपल्याला कोणता उपाय आणि कोणती सेवा करायची आहे, तर आपण जी काही आंब्याची पाने घेतली होती त्याचाच उपाय हा आपल्याला करायचा आहे. आंब्याची पाने आपण जेव्हा गुढी उतरत असतो त्यामधील आपल्याला एक आंब्याचं पान हे काढून घ्यायचं आहे. मग तुम्ही किती पण आंब्याची पाने लावा, बाकीची पाने तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा एखाद्या झाडाखाली थोडासा खड्डा करून त्यामध्ये पुरली तरी पण चालेल. पण आपल्याला त्या आंब्याच्या पानामधील एक पान घ्यायचं आहे. तसेच आपण जी कडुलिंबाची पाने देखील गुढीवरती लावली होती त्यातील आपल्याला कडुलिंबाची पाने तीन ही घ्यायची आहे. ही तीन पाने घेतल्यानंतर आणि एक पान आंब्याचं घेतल्यानंतर आपल्याला एक लाल वस्त्र घ्यायचं आहे. आपण माता लक्ष्मी समोर बसायचं आहे. एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध तूप नसेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. आणि आपल्याला लाल वस्त्रावरती या ज्या काही वस्तू घेतल्या होत्या त्या वस्तू ठेवायच्या आहे. म्हणजेच कडुलिंबाची तीन पाने आणि आंब्याचं एक पान. आता हे सर्व बांधून घ्यायचं आहे. आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचं आहे आणि माता लक्ष्मीचा आपल्याला महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. आपल्याला हे महालक्ष्मी अष्टक अकरा वेळा म्हणायचं आहे. अगदी मनापासून म्हणायचं आहे, श्रद्धेनं म्हणायचं आहे. आपण जेव्हा एखादी गोष्ट अगदी मनापासून आणि श्रद्धेने करत असतो ना, तर त्याचे फळ हे आपल्याला नक्कीच मिळत असते. आता आपलं हे महालक्ष्मी अष्टक म्हणून झाल्यानंतर आपण जी काही ही पोटली बनवलेली आहे ते आपल्याला आपण जिथे धान्य ठेवत असतो त्या ठिकाणी ठेवायचं आहे. मग तुमचे गहू जिथे असते तिथे किंवा तुम्ही अगदी तांदळामध्ये बाजरीमध्ये जरी हे ठेवले तरी पण चालेल. फक्त जेव्हा धान्य संपेल त्याच्या अगोदर त्यामध्ये धान्य आवर्जून टाकायचं आहे, कारण की हे टाकल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता ही भासत नाही. घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी देखील नांदत असते.
गुढीपाडव्याला आपण हे जे काही वस्तू बाहेर लावत असतो त्याचा सकारात्मक प्रभाव त्या पानांवरती पडत असतो आणि हीच ऊर्जा आपल्या घरामध्ये देखील येत असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.